नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका.
बोल रे बोल, बोल रे बोल, हल्ला बोल, बोल रे बोल, बोल रे बोल. त्या जातीवादी सरकारचं करायचं काय?
पत्रकार पे हल्ला करने वाले कुत्रा के ऊपर हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
पत्रकार एकता जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद. या गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक, या गुन्हेगारांना अटक. पत्रकार आज सर्व पिंपरी चिंचवड शहरातील सर्व सहकारी मित्र, सर्व पत्रकार बंधू, पुण्या नितीन वागळे सर हे एका कार्यक्रमाला उपस्थित असताना त्यांच्या गाडीवर
9 फेब्रुवारी रोजी पुण्यात निर्भय बनो या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, कायदेतज्ज्ञ असीम सरोदे, ज्येष्ठ विचारवंत विशंभर चौधरी हे आले असता त्यांच्या गाडीवर शाईफेक करत त्यांच्यावर भ्याड हल्ला झाला. त्याच पिंपरी चिंचवडमधील पत्रकारांनी काळ्या फिती लावून निषेध केला. यावेळी मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवडमधील पत्रकार उपस्थित होते.
जिंदाबाद, जिंदाबाद.
पत्रकार एकता जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या देशद्रोह्यांचा,
धिक्कार असो, धिक्कार असो.
सरकारचा, संसद समोर हल्ला करणाऱ्यांचा, संसद समोर हल्ला करणाऱ्यांचा बोल रे बोल, बोल रे बोल, बोल रे बोल, बोल रे बोल, बोल रे भैया, जोर से बोल,
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. बोल, हल्ला बोल.
पत्रकार पे हल्ला करने वाले कुत्रे के ऊपर हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल.
पत्रकार एकता जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
पत्रकार एकता जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
पत्रकारावर हल्ला करणाऱ्यांचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
या गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या गुन्हेगारांना अटक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पत्रकारावर हल्ला करणाऱ्या मनुवादी माणसांचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
आज सर्व पिंपरी चिंचवड शहरातील सर्व सहकारी मित्र, सर्व पत्रकार बंधू, पुण्यामध्ये 9 फेब्रुवारी रोजी निर्भय बनो या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार नितीन वागळे सर हे एका कार्यक्रमाला उपस्थित असताना त्यांच्या गाडीवर जाणून बुजून शाई फेकण्यात आली. त्याचबरोबर त्यांच्या गाडीवरती दगडफेक करण्यात आली. खर तर एवढा मोठा कार्यक्रम असतो निर्भय म्हणून आणि त्या कार्यक्रमाला ही अशी घटना घडते. निखिल वागळे सर हे पुण्यामध्ये आले आणि अचानक त्यांच्या गाडीवरती जवळपास 30 ते 40 जणांनी शाई फेकण्यात आली. त्याचबरोबर त्यांच्या गाडीवरती दगडफेक करण्यात आली. असं आपल्याला घडत असताना अशा गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. पत्रकार हल्ला जो कायदा बनवला आहे तो कायदा सुद्धा या घटनेमध्ये लागू करून जे कोणी गुन्हेगार असतील, जे कोणी अटक झालेले नसतील, अशा सर्व त्या गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करून योग्य ते कायद्यानुसार त्यांच्यावरती कडक कारवाई यावी यासाठी आज येथे पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पत्रकार बंधू येथे जमलेले आहेत. आणि आमची हीच मागणी असेल की 2019ला पत्रकारांचा जो कायदा केलेला आहे तो कायदा या घटनेत लागू करून त्या गुन्हेगारांना कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आमची या पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पत्रकारांच्या वतीने सरकारला मागणी असेल. प्राप्त एकदा परत एकदा जोरात घोषणा देऊ.